नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, लोकसभेच्या म्हणजे अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा झालेली आहे आणि जे काही गेले सहा आठ महिने निवडणुकीसाठी आरोप प्रत्यारोप आणि दांगडधिंगा चालू होता त्याला आता विराम मिळालेला आहे, कारण घोडा मैदान जवळ आलेलं आहे, निवडणूक दारात येऊन उभी आहे आणि मला वाटतं एकोणीस एप्रिलपासून सुरू होणारी निवडणूक ही मे महिन्याच्या अखेरीपर्यंत संपणार आहे आणि चार जूनला मतमोजणी होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जे काय इतके दिवस टी व्हीच्या कॅमेऱ्यावर बसून किंवा कॅमेऱ्यासमोर जमून माईक हातात घेऊन माध्यमातून निवडणुका लढल्या जात होत्या त्यावर आता पडदा पडला आहे आणि खरोखरची निवडणूक होणार आहे. आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाला जे आत्तापर्यंत दावे प्रतिदावे केलेत त्याला सामोरं जाणं भाग होणार आहे. आणि म्हणूनच सगळ्याच पक्षांमध्ये कुठल्या जागा लढवायच्या, किती जागा लढवायच्या, कशा लढवायच्या, त्यासाठी साधनं कुठची, उमेदवार कुठचे, कार्यकर्ते कुठचे, संघटना कुठची, याची भ्रांत पडलेली आहे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, शिवसेना फुटली, दुभंगली, अगदी कोर्ट कचेऱ्या झाल्या, तेव्हापासून उद्धव ठाकरे सतत सांगतायत आमचीच शिवसेना ओरिजिनल आहे आणि निवडणूक आयोग कोण झाला, माझ्या पित्याने स्थापन केलेली शिवसेना ही माझीच असते. आता त्याची कसोटी ही मतदारांकडून लागणार आहे, कारण एखाद्या पक्षाला निवडणूक आयोगाने मान्यता दिली त्याला फारसा अर्थ नसतो. मतदार जेव्हा त्याच्यावर शिक्कामोर्तब करतात तेव्हा तो पक्ष खरा ठरतो, कारण कुठल्याही पक्षाची ओळख ही त्याचं निवडणूक आयोगाकडे नोंदवलेलं नाव, पदाधिकारी आणि निवडणूक चिन्ह एवढं नसतं. त्या नावाला, त्या नेत्याला आणि त्या निवडणूक चिन्हाला प्रत्यक्षात किती मोठ्या संख्येने मतदार प्रतिसाद देतो याच्यावर त्या पक्षाचं खरेपण खोटेपण ठरत असतं. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की आता निवडणूक दारात येऊन उभी राहिल्यानंतर गेले दीड दोन वर्ष किंवा गेले काही महिने जे दंड थोपटून बोंबलत होते त्यांची तारांबळ उडालेली बघितली की आपल्याला वस्तुस्थिती कळते.
तीन जुलै आपलं सॉरी दोन जुलै दोन हजार तेवीसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली आणि अजितदादा आपल्या काकांना सोडून भाजप प्रणित महायुतीमध्ये दाखल झाले, उपमुख्यमंत्री झाले, त्यांच्याबरोबर आठ त्यांच्या सहकाऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तेव्हा शरद पवारांनी पहिली प्रतिक्रिया दिली होती की मी कोर्ट कचेऱ्या करणार नाही, कारण मी स्वयंभू आहे. म्हणजे शरद पवार स्वयंभू आहे तसं बोलले नाहीत, पण त्यांचं म्हणणं आणि त्यांच्या चाहत्यांचं म्हणणं असं आहे की शरद पवार हे स्वयंभू आहेत. स्वयं शरद पवार हीच पक्षाची ओळख आहे, शरद पवार हेच पक्षाचं चिन्ह आहे, शरद पवार हेच पक्षाचं नाव आहे. असं म्हणता म्हणता खरोखरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव ठेवायची वेळ आली. मुद्दा असा आहे मित्रांनो की हे सगळे दावे करणं सोपं असतं, प्रत्यक्ष जेव्हा व्यवहार येतो ना, वास्तविकता समोर येते, तेव्हा किती तारांबळ उडते ते आता दिसायला लागले. कारण जे काय महाविकास आघाडी इंडी अलायन्स म्हणून शरद पवारांच्या वाट्याला जागा येतील तिथे उमेदवार कुठचे उभे करायचे ही समस्या असते. आणि म्हणून ज्या शरद पवारांकडे आज उमेदवार नाहीत ते पितळ उघडं पडायला लागलेलं आहे. कोल्हापुरातून शाहू महाराजांना भेटून त्यांना उमेदवारी देण्यापर्यंत शरद पवार गेले आणि त्यानंतर काल परवा एक बातमी ऐकून धक्का बसला. धनंजय पवार किंवा डी पी दादा म्हणून अतिशय लोकप्रिय असलेला एक यूट्यूबर आहे, त्याला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे उमेदवारी दिली जाऊ शकते. तो पवारांना भेटला किंवा पवारांनी त्याला भेटायला बोलवलं, अशा बातम्या वाचल्या तेव्हा हसावं की रडावं कळेना. पाच ते सहा दशकं महाराष्ट्राच्या राजकारणात आपली हुकूमत गाजवणारे शरद पवार आज इतके अगतिक झालेत की त्यांच्या पक्षाला महाविकास आघाडीतून ज्या दहा बारा जागा मिळणार आहेत त्या जागा लढवण्यासाठी बारामती, सातारा आणि काय ते शिरूर इथे असलेले तीन खासदार सोडले तर कोणाला उभं करायचं इतकी शरद पवारांची तारांबळ उडालेली आहे. अन्यथा एका यूट्यूबरला बोलवलं नसतं किंवा त्याची भेट पवारांनी घेतली नसती. अर्थात ही बातमी किती खरी आहे मला माहीत नाही, मी वाचलेली बातमी म्हणून तुम्हाला सांगितलं. पण दुसरीकडे ज्यांच्या व्यक्तिमत्वाचं गारूड कोल्हापूर शहरावर आणि आसपासच्या परिसरावर आहे त्या शिवरायांचे वंशज मानल्या जाणाऱ्या शाहू महाराजांच्या उमेदवारीपर्यंत सुद्धा पवार जाऊन पोहोचले. तेव्हा पवारांची अगतिकता समोर येते. आणि याच याच क्रमवारीमध्ये आणखीन एक नाव आहे, ते शरद पवारांचं नेतृत्व झुगारून वेगळ्या झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत म्हणजे अजितदादांच्या नेतृत्वाखालचा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा गट आहे त्यातले एक आमदार नीलेश लंके. मध्यंतरी नीलेश लंके शरद पवारांना भेटले किंवा भेटायला गेले. पारनेर अहमद जिल नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्याचे श्रीलंक श्री काय ते नीलेश लंके हे आमदार आहेत आणि ते पवारांना भेटले, पवारांच्या गाडीत पवारांच्या बाजूला बसले, पवारांच्या कार्यालयात त्यांना भेटायला गेले वगैरे वगैरे फोटो आपण बघितले. आणि तेवढ्यावर थांबलं नाही तर अहमदनगर दक्षिण किंवा विखे पाटील, सुजय विखे पाटील यांचं जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीतर्फे नीलेश लंके यांना शरद पवार उभं करणार अशाही बातम्या आल्या. आणि आपल्या गटातला हा आमदार काकांच्या गटात जाणार या बातमीला अजितदादांनी फारसं महत्त्व दिलं नाही, फक्त एकच प्रतिक्रिया दिली की अपात्रता कायद्यानुसार ठरू शकते याचं भान राखलं जावं एवढंच अजितदादा बोलले. आणि पुढे टाकलेलं नीलेश लंके यांचं पाऊल मागे आलं. कारण सरळ आहे मित्रांनो, नीलेश लंके या आमदाराला खरं बळ देणारे शरद पवार असण्यापेक्षा अजितदादा पवार होते. हे मी कशाच्या बळावर सांगतो लक्षात घ्या मित्रांनो, कशाच्या बळावर सांगतो की अजितदादा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा त्या पारनेर किंवा कुठल्या नगरपालिकेतले आठ की नऊ शिवसेनेचे नगरसेवक याच श्री नीलेश लंके यांनी फोडले होते आणि राष्ट्रवादीत आणले होते. त्यांचं स्वागत मला वाटतं अजितदादा आणि अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी केलं होतं आणि त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे रुसून बसले होते. अखेरीस महाविकास आघाडीच्या सरकारामध्ये बिघाडी होऊ नये म्हणून शरद पवारांच्या आदेशानुसार त्या शिवसेनेच्या मूळ नगरसेवकांना परत शिवसेनेकडे पाठवण्यात आलं राष्ट्रवादीत आलेल्या या नगरसेवकांना मुख्यमंत्र्यांच्या मर्जी खातर परत पाठवण्यात आलं. हे आठवत असेल तुम्हाला, तो सगळा पराक्रम करणारे पार्थ पवार म्हणजे अजितदादांचे चिरंजीव आणि नीलेश लंके होते. त्यामुळे नीलेश लंके यांचा बोलविता धनी कोण, गॉडफादर कोण हे वेगळं सांगायला नको. असे नीलेश लंके यांना लोकसभा निवडणुका लढण्याची खुमखुमी आहे, इच्छा आहे, त्यांनी ती लपवलेली नाही. पण आज अजितदादा किंवा त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीत आहे आणि महायुतीमध्ये अहमदनगर दक्षिण किंवा जी काय अहमदनगर नावाच्या लोकसभा मतदारसंघाची जागा आहे ती भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि ती सुद्धा भारतीय जनता पक्षाकडे असण्याची कृपा जी कोणी केली असेल तर ती शरद पवारांनी केलेली आहे. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, तो दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान पार्थ पवार यांना बारामती लगतच्या माढा मतदारसंघातून उमेदवारी दिली जावी अशी चर्चा चालू होती आणि त्यातून थोडं वादळ निर्माण होतं म्हटल्यानंतर पवार साहेबांनी माढ्यातून पार्थ पवार उभे राहणार नाहीत, त्यांना आम्ही उभे करणार नाही, एका घरातली किती उमेदवार द्यायचे वगैरे वगैरे भाषा करत पार्थ पवारांना मावळ मतदारसंघात पराभूत व्हायला पाठवलं होतं. आणि पार्थ पवार उभे राहणार नाहीत तर माढ्यातून शरद पवारच उभे राहतील हे सुद्धा वक्तव्य त्या काळात शरद पवारांनी केलं होतं. पण तोच काळ असा आहे की त्या कालखंडामध्ये आजच्या एकनाथ शिंदे सरकारमधले भाजपचे मंत्री आणि दोन हजार एकोणीस पूर्वी काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाचे विधानसभेत असलेले विरोधी नेता राधाकृष्ण नार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पवारांना एक प्रेमळ आवाहन केलं होतं की नगर ही जागा आहे, नगर आणि शिर्डी असे अहमदनगर जिल्ह्यात दोन लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी शिर्डीची जागा शिवसेनेकडे, मला वाटते सॉरी शिर्डीची जागा काँग्रेस काँग्रेसकडे आणि नगरची जागा आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती, तर त्याची अदलाबदल करावी अशी विनंती राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांना केली होती. आणि हा इतिहास आहे की बाळकृष्ण आपला विखे कुटुंब आणि पवार कुटुंब यांचं दीर्घकालीन वितुष्ट आहे.
आता जुन्या भांडणावर पडदा पाडूया आणि परत एकत्र येऊया असं आवाहन राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं होतं. याचं कारण आपल्या मुलाला नगरमधून लोकसभेची निवडणूक लढवायची आहे, ती जागा काँग्रेसकडे असली तर सुजयला ती जागा लढवता येईल, म्हणून हे सगळे जुने वाद मिटवूया असं आवाहन राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं होतं. तेव्हा पवार म्हणाले होते की तुमच्या लेकरांना अंगा खांद्यावर खेळवायचं तर मला काय लेकरं बाळं नाहीत का, असे उद्गार पवारसाहेबांनी काढले होते आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचा प्रस्ताव फेटाळून लावला होता. त्या मुलाला खासदार करण्यासाठी विखे पाटील यांनी काँग्रेसचं विरोधी नेतेपद सोडून स्वतः काँग्रेस पक्ष सोडला आणि आपल्या पुत्रासकट ते भाजपत गेले आणि भाजपतून ते मुलाला त्यांनी खासदार केला. आणि तीच ही जागा आहे जिथून नीलेश लंके यांना आता शरद पवार लोकसभेचा उमेदवार बनवू पाहतात आणि म्हणून नीलेश लंके हे शरद पवार राष्ट्रवादी पक्षात यायला तयार झाले किंवा जे काय असेल ते. सांगण्याचा हेतू असा की आज नीलेश लंके हे अजितदादांची साथ सोडून काकांकडे म्हणजे शरद पवारांच्या पक्षात आले म्हणून खरोखरच नगरमधून लोकसभा निवडणूक जिंकू शकतात का? तशी शक्यता बिलकुल नाही आहे. कारण एक तर तो सगळा भाग हा विखे कुटुंबाचा बालेकिल्ला आहे आणि दुसरी गोष्ट भाजपची आणि नरेंद्र मोदींच्या लोकप्रियतेची लाट अख्ख्या देशामध्ये घोंगावते आहे. अशा वेळेला शरद पवारांचा आशीर्वाद असो किंवा डोक्यावर हात असो, नगर या लोकसभा मतदारसंघातून नीलेश लंके लढू शकतात, उमेदवार होऊ शकतात, पण जिंकण्याची बिलकुल शक्यता नाही. आणि इतकं सहज सोपं असतं तर शरद पवारांनी आपल्या विश्वासातल्या आपल्या दुसऱ्या नातवाला म्हणजे रोहित पवारांनाच नगरमधून लोकसभेवर पाठवण्याचा घाट घातला असता. पण पवारांची हालत इतकी पातळ झालेली आहे की त्यांना बारामती आपल्या लाडक्या कन्येसाठी वाचवायची कशी याची भ्रांत पडली आहे. म्हणून जुने तंटे मिटवायला ते पार भोरमध्ये अनंतराव थोपटे यांच्या घरी त्यांच्याशी तडजोड करायला पोचले होते. अशा शरद पवारांच्या आशीर्वादाने नीलेश लंके यांना वाटत असेल की आपण लोकसभा गाठू शकतो, तर त्यालाच मराठी भाषेमध्ये लंकेत सोन्याच्या विटा असं म्हणतात. योगायोगाने यांचं नाव नीलेश आणि लंके आहे.
शरद पवार नीलेश लंकेमध्ये सोन्याच्या विटा शोधत असतील तर त्यासारखं दुसरं हास्यास्पद काही नाही, कारण खुद्द बारामतीलाच दिल्लीकरांनी असा वेढा घातलेला आहे आणि खुद्द बारामतीमध्ये घरात, परिवारात आणि पक्षात उभी फूट पडलेली आहे. त्यामुळे बारामती कशी वाचवायची याचीच भ्रांत शरद पवारांना आहे. अन्यथा इतकं तीस चाळीस वर्षाचं पारंपरिक वैर विसरून शरद पवार स्वतः अनंतराव थोपटेंच्या घरी जाऊन पोहोचले नसते. त्यामुळे लंकेचं गाजरं खात असतील आणि आमदारकीच्या अपात्रतेचा नुसता इशारा केला तर पाऊल मागे घेत असतील तर नीलेश लंके म्हणजे शरद पवारांसाठी लंकेत सोन्याच्या विटा म्हणतात त्यापेक्षा वेगळी परिस्थिती नाही. पण मित्रांनो, राजकारण हा असा हुलकावणी देणारा खेळ आहे की असं म्हणतात की politics is art of possibility, शक्यतांचा खेळ म्हणजेच राजकारण असतं. पण मोदी आणि शहा जे भाजपचे आज सर्वोच्च नेते आहेत ते शक्यता ही शक्यता ठेवत नाहीत, ते संकल्पात रूपांतर करतात आणि संकल्प पूर्ण करण्यासाठी आपलं सर्वस्व झोकून देतात. आणि त्यामुळेच लागोपाठ दोन लोकसभा निवडणुका अधिकाधिक मतांनी जिंकून एकपक्षीय बहुमताचा विक्रम त्यांनी सादर केलेला आहे आणि आता हॅट्रिक करायला निघालेले आहेत. तर ही गोष्ट विसरता कामा नये की नीलेश लंके असोत किंवा शरद पवार असोत, त्यांनी ज्या प्रकारे अहमदनगर लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार मिळवायचा प्रयत्न केला, कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना गळ घातली किंवा तो कोण डी पी नावाचा यूट्यूबर आहे लोकप्रिय, त्याच्या लोकप्रियतेचा फायदा लोकसभा निवडणुकीचा एक मतदारसंघ जिंकण्यासाठी शरद पवार करायला निघाले असतील तर त्यातून शरद पवार किती अगतिक झालेत हे लक्षात येतं. तुमच्या लो काय तो शिवसेनेला कळतो हातकणंगले मतदारसंघ मागायचा आणि त्याच्या बदल्यात सांगलीचा मतदारसंघ द्यायचा, ही सगळी तडजोड बघितलं की ही माणसं राजकारणातली दिग्गज माणसं किती अगतिक होऊन गेलीत त्याची साक्ष मिळते. हे सांगताना आनंद होत नाही मित्रांनो. शरद पवारांसारख्या माणसांनी महाराष्ट्रातले मोठमोठे नेते पटावरची प्यादी आणि मोहरे असल्यासारखे खेळवलेले आहेत. त्यांना आज ह्या गोट्या खेळल्यासारखं राजकारण खेळावं लागतं.
हे बघून वाईट वाटतं, खरंच वाईट वाटतं, कारण शरद पवारांचा खेळ नाही आहे. वाघ गवत खायला लागला की बघून वाईट वाटतं मित्रांनो. वाघ शिकार करणारा असतो. वाघ जेव्हा अस्तित्व टिकवण्यासाठी गवताचा चारा पण खाऊ लागतो ना, ते बघून आनंद होत नाही. आणि गवत खाणारा वाघ हा जेव्हा मोठा पराक्रम सिद्ध करायला निघतो किंवा तसला आब आणतो तेव्हा तो अधिक हास्यास्पद होतो. हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही आहे. आपण या अवस्थेत का आलो याचा अजूनही शरद पवारांनी विचार करावा, अजूनही विचार करावा की आपली या उतार वयामध्ये किती विटंबना करून घ्यायची. कारण एक गोष्ट आहे मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती हातची निसटली किंवा अगदी काठावर सुप्रियाताई जिंकून आल्या म्हणजे चार पाच हजारांनी वगैरे, तरी तो शरद पवारांसाठी भीषण पराभव असेल. कारण नुसती बारामती हा बालेकिल्ला जातो किंवा राहतो याला महत्त्व नाही आहे, तर घर फुटलेलं आहे. अजितदादांनी उघडपणे सांगून टाकले आमचं फाटलंय. जेव्हा नणंद भावजय अशी लढत बारामतीमध्ये उभी राहते आणि पवारांना उमेदवार शोधत फिरायला लागते, ही सहा दशकं राजकारणात घालवलेल्या माणसासाठी सन्मानाची गोष्ट असत नाही. त्यामुळे कधी युगेंद्र नावाचा नातू जवळ करायचा, कधी आणखीन बहिणीला किंवा भाच्यांना समोर आणायचे, हे सगळे खेळ शरद पवारांना करायला लागत आहेत. आपले दूरदूरचे आणि जवळजवळचे नातेवाईक माध्यमातून आणून त्यावर चर्चा घडवून आणायला लागतात. हे शरद पवारांच्या इभ्रतीला आणि प्रतिष्ठेला शोभणारी गोष्ट नाही. आणि त्याचीच साक्ष नीलेश लंकेमध्ये सोन्याच्या विटा शोधणं यातून त्याची प्रचिती येत असते, पुरावा मिळत असतो. अर्थात मला वाटत नाही अजून तरी तसं झालेलं नाही आणि आता तर निवडणुका घोषित झाल्या आहेत. नीलेश लंके हे लोकसभा लढवण्यासाठी पवारांनी जी गळ घातलेली आहे त्या गळाला नीलेश लंके लागतील अशी मला बिलकुल शक्यता वाटत नाही आणि लागले तरी त्यांच्याही हरण्यातून पराभव पराभव हा पवारांचा होणार आहे हे विसरू नका. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.